आज दिनांक 3 सप्टेंबर 2024मध्ये आज आपण जे पात्र लाभार्थ्यांची यादी तयार केलेली आहे, त्या पात्र लाभार्थ्यांमध्ये आपण 5 वर्ष TB रुग्ण जे असतील किंवा कुपोषित रुग्ण असतील, मधुमेहाचे 60 वर्षावरील लाभार्थी जे पात्र लाभार्थ्यांची आपण आज यादी तयार करून त्यांना आपण लसीकरण करत आहोत. आणि
तुम्ही या ठिकाणी आज जे लाभार्थी बोलावले आहेत तर ते किती वर्षाचे आहेत?
60 वर्षावरील.
अच्छा, सर्व 60 वर्षाच्या वरच्या लोकांना लसीकरण करत आहे.
TB सर्व 60 वर्षाच्या वरील आहे Adult.
बरं, Adult BCG. ही लस नवीन लस आहे का?
नाही, ही नवीन लस नाही आहे. आपण लहान मुलांमध्ये ही लस देत असतो. BCG म्हणून हे आपण बाळाला देत असतो आणि हे आता या लोकांना TB होऊ नये यासाठी आपण ही लस देणार आहोत आणि ही योग्य लस आहे.
बरं. आणि आम्हाला असं माहिती भेटली आहे की ही लस 18 वर्षाच्या वरच्या लोकांना पण भेटते, ते 60 वर्षाच्या खाली आहेत अशा लोकांना पण मिळते लस. तर त्याच्याकरता तुम्ही समजा कोणत्या क्रायटेरियानुसार ही लसीकरण करता?
ज्यांना समजा त्यांच्या घरामध्ये TB होऊन 5 वर्ष झाले असतील ते असे पात्र लाभार्थी आपण त्यांना घेत आहे. मधुमेह झालेले घेत आहे आणि कुपोषित जे आहे BMI कमी असेल तसे आपण लाभार्थी याच्यात निवडलेले आहे.
बरं. BMI म्हणजे 18 पेक्षा कमी असलेलं.
18पेक्षा कमी.
आणि धूम्रपान करणारे जर लाभार्थी असतील तर मग त्यांना तुम्ही लसीकरण करणार?
धूम्रपान पण पात्र आहे त्याच्यामध्ये.
बरं, धूम्रपान करणारे पण पात्र आहे. बरं. आणि ही लसीकरण तुमचं दररोज राहणार का की नियोजित?
नाही, याचे नियोजित नियोजन केलेलं आहे.
बरं. आणि ही लस कोणत्या दंडावर देतात तुम्ही? जसं लहान बालकांना आपण BCG हा डाव्या दंडावर देतो आपण, तर आता या लाभार्थ्यांना तुम्ही कुठे देणार?
लहान आपण जेवण्या दंडावर देणार आहोत, उजव्या दंडावर.
उजव्या दंडावर देणार. आणि किती डोस आहे हा?
हा 0.1 ml ml देतो.
0.1 ml देता. बरं. आणि मग याचा काही इथं जसं लहान बालकांना इथं दंडावरती एक मार्क उमटतो नंतर लस दिल्यानंतर, याचा पण उमटेल का?
हो, याचा पण होते.
बरं. म्हणजे लसीचा कोणत्या कोणामध्ये लसीकरण करता तुम्ही हे?
15 अंशाचं कोणामध्ये आणि इंट्राडर्मल देतो आपण ही लस.
15च्या 15 अंशाच्या कोणामध्ये लसीकरण करता. बरं. आणि जर त्याला समजा काही जर ते जखम झाली समजा, त्याला काही लावायचं आहे का?
नाही, काहीच नाही लावायचं, ते आपोआपच बसणार आहे. त्याच्यामधून पू वगैरे पण निघेल, पण त्याला काहीच लावायचं नाही, ते त्याचा वण उमटणार आहे.
बरं. बरं. याची ताप वगैरे काही येणार?
नाही, काही
काही साईड इफेक्ट आहेत का ह्याचे?
नाही, काहीच साईड इफेक्ट नाही.
Thank you. Me Umesh Tathe, immunisation field monitor, Akola, जिल्हा अकोला.